जो काही आरोपी आहे हा आरोपी मनोरुग्ण आहे. दोन हजार बारा पासनं त्याच्यावर ट्रीटमेंट चाललेली आहे आणि त्या दिवशी खरं म्हणजे त्याचा रिपोर्ट माझ्याकडे आहे. हा खरंच मनोरुग्ण आहे की नाही याच्याकरता चार डॉक्टरची समिती तयार करण्यात आली होती आणि या चार डॉक्टरच्या समितीमध्ये हे सगळे सायकियाट्री विभाग विभागाचे चारही डॉक्टर आहेत, एक त्यातले हेड ऑफ the department आहेत. त्यांनी जो काही याच्या संदर्भातले याचे कागदपत्र आणि याची टेस्ट घेऊन जो रिपोर्ट दिला आहे त्यात त्यांनी रिपोर्ट दिलेला आहे की as per serial mental status examination observation and available previous treatment record, it can be referred that he has a mental illness, psychotic illness vis-a-vis mood disorder, he is on treatment for the same. He has understood the meaning of the wrongful act and he has realized the consequences of the wrongful act. He needs to take regular treatment of psychiatrist. त्यात पुढे त्यांनी हेही म्हटलंय की he has been seeking treatment for behavioral issues and alcohol use from Parbhani and Akola based on psychiatrist since two thousand twelve. He is aware of his mental illness and seeking help for the same. He has expressed feeling of guilt, hopelessness, death wishes intermittently in reaction to the current life event. एक विषय सातत्याने या ठिकाणी आला कोम्बिंग ऑपरेशनच्या संदर्भात. खरं म्हणजे साधारण चार साडेचार वाजता मला सन्माननीय बाळासाहेब आंबेडकरांचा फोन आला आणि बाळासाहेबांनी मला सांगितलं की मला माहिती मिळते की काहीतरी कोम्बिंग ऑपरेशन चाललंय. मी तात्काळ पोलिसांशी बोललो, त्यांना म्हटलं कशाचं कोम्बिंग ऑपरेशन करताय? म्हणाले आम्ही कोम्बिंग ऑपरेशन करत नाही, जे अपरंटली दिसतायत व्हिडिओ त्यांना आम्ही पकडतोय. मी त्यांना म्हटलं त्याचाही संदेश चांगला जात नाही. त्यानंतर आयजींचं माझं आणि बाळासाहेब आंबेडकरांचं एकत्रित बोलणं झालं आणि सहा वाजेनंतर कुठल्याही वस्तीमध्ये कोणीही गेलेलं नाही. सहा वाजेनंतर कोणाला अटक देखील केलेली नाही. यामध्ये एक तक्रार ही आलेली आहे की पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड ज्यांनी वाजवीपेक्षा जास्त या ठिकाणी बळाचा वापर केला किंवा रॅशली बळाचा वापर केला, निश्चितपणे याची चौकशी केली जाईल आणि चौकशी होतपर्यंत अशोक घोरबांड यांना त्या ठिकाणी सस्पेंड केलं जाईल आणि त्यांना सस्पेंड करून याची चौकशी पूर्णपणे केली जाईल की त्यांनी वाजवीपेक्षा अधिक अशा प्रकारचा या ठिकाणी बळाचा वापर केला आहे का. दुसरा एक मुद्दा या ठिकाणी आला, वत्सलाबाई मानवते या महिलेला मारहाण करण्यात आली. मुळामध्ये ही जर घटना आपण बघितली तर या ज्या आमच्या भगिनी आहेत वत्सलाबाई, या हायपर ॲग्रेसिव्ह होत्या आणि त्या ॲग्रेशनमध्ये त्यांनी आपल्या एका महिला कॉन्स्टेबलवर हल्ला केला. त्याचे सर्व साक्षी पुरावे आहेत आणि त्या महिला कॉन्स्टेबल ॲडमिट आहेत आणि त्याही मागासवर्गीय भटक्या विमुक्त आहेत, म्हणजे आपण पोलिसांची जात पाहत नाही. आणि त्याच्यानंतर तो हल्ला झाल्यानंतर शेवटी अशा प्रकारे जर कोणी मोठ्या प्रमाणात आक्रमक होत असेल तर पोलिसांना, महिला पोलीस होत्या, त्यांना त्यांना जबरदस्ती उचलून गाडीत बसवून न्यावं लागलं. कारण पोलिसांवरच जर हल्ला झाला तर पोलिसांनी इतरांची सुरक्षा कशी करायची. आणि म्हणून या संदर्भात निश्चितपणे मला असं वाटतं की ही जी काही बाब आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी, हे सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी जे आहेत हे लॉचं शिक्षण घेत होते. साधारण मूळ हे लातूर जिल्ह्यातले आहेत. त्या ठिकाणी त्यांचा परिवार आहे. पुण्यामध्ये आले, मग परभणीमध्ये शिक्षण घेत आहेत. यांच्या सूर्यवंशींच्या संदर्भात वस्तुस्थिती अशी आहे की ज्यावेळी सगळी जाळपोळ चालू होती त्यावेळी जाळपोळीच्या व्हिडिओमध्ये जी मंडळी दिसतात त्यांना अटक करण्यात आली, त्यात सूर्यवंशींना अटक करण्यात आली होती. त्यानंतर दोन वेळा मॅजिस्ट्रेट पुढे त्यांना उभं करण्यात आलं. मॅजिस्ट्रेटने लिहिलेलं माझ्याकडे जो काही ऑर्डर पास करतात त्या ऑर्डरची कॉपी आहे ती मी आपल्याला देतो. दोन्ही वेळा मॅजिस्ट्रेटने त्यांना क्लिअर कट विचारलेलं आहे की पोलिसांनी कुठला थर्ड डिग्रीचा वापर केला आहे का, पोलिसांनी तुम्हाला मारहाण केली आहे का. त्यांनी सांगितलं कुठली मारहाण मला झालेली नाही.
ते पूर्ण वेळ पोलीस कस्टडीत असतानाचे व्हिडिओ फुटेज उपलब्ध आहेत, अनएडिटेड, शंभर टक्के. त्या पूर्ण व्हिडिओ फुटेजमध्ये कुठेही त्यांना मारहाण केल्याचं दिसत नाही. आणि आपण पोस्टमार्टम रिपोर्टचं पहिलं पान सगळ्यांनी वाचलं, पण त्यासोबत त्यांची जी मेडिकल एक्झामिनेशन आहे त्या मेडिकल एक्झामिनेशनमध्ये लिहिलेलं आहे की त्यांना सीओपीडी म्हणजे श्वसनाचा दुर्धर आजार आहे आणि ब्रेथलेसनेस आहे असं त्यांच्या मेडिकल एक्झामिनेशनमध्ये लिहिलेलं आहे. दुसरं, त्यांच्या मेडिकल एक्झामिनेशनमध्ये त्यांच्या ज्या जुन्या जखमा आहेत त्याचा देखील उल्लेख आहे. त्यांचा इथला बोन तुटलेला होता, तो जुना होता, त्यांनी सांगितलं, त्याचा देखील उल्लेख हा त्याच्यामध्ये आहे. पोलीस कस्टडीतनं ज्यावेळेस ते एम सी आर मध्ये गेले त्यावेळेस एम सी आर मध्ये जेलमध्ये असताना सकाळच्या वेळी त्यांना जळजळत आहे म्हणून त्यांचा जो एक कैदी होता त्यांनी तक्रार केली. ती तक्रार केल्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आणि हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर त्यांना मृत घोषित केलं. शंका जर उपस्थित झाल्या असतील तर त्याचं निरसन झालं पाहिजे, केवळ एकतर्फी होऊन चालणार नाही. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी ही केली जाईल. आणि ही करत असताना नानाभाऊ आपल्यालाही सांगतो आणि नितीन राऊत साहेब आपल्यालाही सांगतो, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर माननीय उच्च न्यायालयाने निर्णय घेतला की न्यायालयीन चौकशी करता आम्ही सिटिंग जज देणार नाही. आपण त्यांना पत्र पाठवतो, ते रिटायर्ड जजची नावं पाठवतात, त्याच्यावरच आपण न्यायालयीन चौकशी करतो. हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. यातनं खरं म्हणजे एक केवळ संतोष अण्णा देशमुख यांची निघृण हत्या करण्यात आली इथपर्यंत हे प्रकरण मर्यादित नाही. या प्रकरणाची पाळंमुळं खोदावी लागतील आणि त्यातनं बीड जिल्ह्यामध्ये ज्या प्रकारची लॉलेसनेसची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे ती परिस्थिती आपल्याला संपवावी लागेल. आपण जर याची पार्श्वभूमी थोडी बघितली तर खऱ्या अर्थानं आवाडा एनर्जी यांनी एक फार मोठी गुंतवणूक त्या ठिकाणी सोलरमध्ये केलेली आहे, बीडमध्ये सॉरी बीडमध्ये केली आहे.
त्यांचं नाव आवाडा ग्रीन एनर्जी आहे. ते सोलर आणि ग्रीन पवन चक्कीचं काम करतात, त्यात पवन चक्कीमध्ये त्यांनी केलेली आहे. आणि यातनं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कामं निघतायत, लोकांना रोजगार मिळतो आहे. आणि म्हणून काही लोक ही कामं आम्हालाच द्या, आम्ही म्हणू त्या रेटनेच द्या, आणि नसतील द्यायची तर आम्ही सांगू तेवढी आम्हाला खंडणी द्या, अशा प्रकारच्या मानसिकतेमध्ये त्या ठिकाणी वावरताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मग यातलाच एक प्रकार जो आहे, साधारणपणे सहा बारा दोन हजार चोवीस रोजी बारा साडेबाराच्या दरम्यान हे जे मसाजोग इथे आवाडा ग्रीन एनर्जीचं ऑफिस आहे त्या ठिकाणी अशोक नारायण घुले, सुदर्शन घुले, प्रतीक घुले असे सगळे जे काही आरोपी आहेत ते आरोपी त्या ठिकाणी गेले. पहिल्यांदा त्यांनी तिथला जो वॉचमन आहे अमरदीप भगवान सोनवणे याला शिवीगाळ आणि मारहाण केली. त्यानंतर तिथले senior manager, project manager Shivajirao Thopte हे त्या ठिकाणी आले, त्यांना देखील त्यांनी मारहाण केली. आणि मारहाण चालू असताना साहजिक त्यांनी तिथले जे सरपंच आहेत संतोष अण्णा देशमुख यांना फोन केला की अशा प्रकारे हे येऊन मारहाण करतायत आणि हे घुले जे आहेत हे बाजूच्या गावचे आहेत आणि त्यामुळे साहजिकच बाजूच्या गावचे लोक येऊन आमच्याकडे अशा प्रकारची मारहाण करतात म्हणून ते त्या ठिकाणी आले. यांची गाडी टोलवरनं थोडी वेगाने निघाली, मग त्यांनी त्यांना इंटरसेप्ट केलं. इंटरसेप्ट केल्यानंतर पहिल्यांदा ड्रायव्हर साईडची काच फोडली. त्यांना असं वाटलं की संतोष अण्णा या बाजूलाच बसले आहेत, पण त्यांच्या लक्षात आलं की तिकडे दुसरं कोणी बसलं आहे. पुन्हा दुसऱ्या बाजूला गेले, त्या ठिकाणी ती काच फोडली, त्यांना बाहेर काढलं आणि बाहेर काढल्यानंतर त्यांना या स्कॉर्पिओ गा गाडीमध्ये टाकलं आणि बराच वेळ पहिल्यांदा त्या गाडीमध्येच त्यांना मारहाण करत होते. अशा प्रकारच्या तारा होत्या की ज्या तारांच्या अशा त्या गुंडाळून आणि जे पाठीवर सगळे व्रण दिसतायत ते याचे व्रण आहेत, यांनी त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली. त्याच्यानंतर पुढे त्यांना उतरवून मारहाण करण्यात आली आणि ज्यावेळी असं लक्षात आलं की आता हे जिवंत नाहीत त्यावेळी त्यांना सोडून हे सगळे लोक पळाले. हा जो काही मुद्दा समोर आलेला आहे की त्यांचे डोळे वगैरे जाळण्यात आले, ही वस्तुस्थिती नाही आहे. त्यांच्या डोळ्यावर मारण्यात आलेला आहे पण डोळे जाळण्यात आलेले नाही आहेत. पण जो काही त्यांची हत्या झालेली आहे अतिशय निगृण अशा प्रकारची ही हत्या झालेली आहे. आणि याच वेळी खरं म्हणजे काही प्रश्न उपस्थित झाले की ही सहा तारखेची घटना झाली, या सहा तारखेच्या घटनेवर ॲट्रॉसिटी हा उशिरा का दाखल करण्यात आला?
वर आणून बसवायला लागेल म्हणजे पासच तर.
त्याचं प्रामुख्याने कारण असं होतं की सहा तारखेच्या घटनेची जी फिर्याद आहे ही फिर्याद प्रोजेक्ट इंजिनियर शिवाजी थोपटेंनी दिली होती आणि त्यावेळी त्यांनी स्वतःला मारहाण कशी झाली या संदर्भातली फिर्याद दिल्यामुळे तिथे ॲट्रॉसिटी अट्रॅक्ट झाला नाही. चार दिवसांनी ज्यावेळेस त्यांनी ॲडिशनल फिर्याद अमरदीप सोनवणेची दिली, अमरदीप सोनवणे हे मागासवर्गीय असल्यामुळे त्या फिर्यादीवर ॲट्रॉसिटी त्या ठिकाणी लागू करण्यात आली. याच दरम्यान एक अजून वस्तुस्थिती आपल्या लक्षात आली आहे, ती म्हणजे एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी ही एक केस पोलीस ठाण्यात फिर्याद आहे. की ज्या फिर्यादीमध्ये असं म्हटलंय की सुनील केंदू शिंदे हे मस्साजोग येथील आवादा एनर्जी प्रकल्पाच्या कार्यालयात हजर असताना त्यांचा मोबाईल क्रमांक जो काही असेल वर विष्णू चाटे याच्या मोबाईल क्रमांक जो काही असेल यावरून वाल्मिक कराड याने प्रकल्पाचे काम बंद करण्याबाबतची धमकी दिली. तसेच दुपारी चौदा वाजून तीस मिनिटांनी सुदर्शन घुले याने कार्यालयात येऊन काम बंद करण्याबाबत धमकी दिली व काही दिवसापूर्वी Shivaji Thopte project senior manager यांना वाल्मिक कराड याने परळी येथे बोलवून आवादा कंपनीचे काम बंद करा अन्यथा दोन करोड रुपये देऊन काम चालू ठेवा असे सांगितले व वेळोवेळी विविध लोकांचे मोबाईलवरून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रकल्पाचे काम बंद न ठेवल्यास मारहाण करण्याच्या व जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. हा गुन्हा आधी घडलेला आहे, त्यानंतर हा गुन्हा घडलेला आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये या दोन्ही गुन्ह्यांचा काय संबंध आहे?
याची चौकशी आपण करतोय. मी या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, हा जो काही गुन्हा घडलाय याचा मास्टर माइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केलीच जाईल. आपण वारंवार वाल्मिक कराडचं नाव घेतलं म्हणून नाव घेऊन सांगतो की या गुन्ह्यामध्ये एका गुन्ह्यात तर त्याचा पुरावा दिसतोच आहे, त्याच्यावर कारवाई होणारच आहे, पण याही गुन्ह्यामध्ये जर वाल्मिक कराड बद्दलचे पुरावे असतील तर तो कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कोणाकोणासोबत फोटो आहे, सगळ्यांसोबतच आहे, आमच्यासोबत आहे, यांच्यासोबत आहे, पवार साहेबांसोबत आहे, सगळ्यांसोबत आहे, कोणासोबत फोटो आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल.
दुसरी बाब, कोमिंग ऑपरेशनच्या संबंधी माझ्याकडे व्हिडिओ फुटेज आहेत, सीसीटीव्हीचे फुटेज आहेत. पोलीस त्या ठिकाणी कोमिंग ऑपरेशन करताय, जबरदस्तीनं मोडतोड करते आहे, तोडफोड करते आहे, जबरीनं मारते आहे, परंतु त्याची सुद्धा पाठराखण त्या ठिकाणी करण्यात आली. त्या ठिकाणी जो पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड आहे त्याची पार्श्वभूमिका हे त्यांनी बघितली नाही. यापूर्वी त्याचा रेकॉर्ड काय की दलितांच्या विरुद्ध त्यांनी कशा पद्धतीने त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्याला सस्पेंड करण्याचं त्यांनी सांगितलं पण टर्मिनेट केलं नाही, त्याला वाचवलं आहे त्या ठिकाणी. आणि त्यांनी सांगत असताना असं सांगितलं की वत्सलाबाई मानवते या पोलीस कॉन्स्टेबलवर, महिला पोलीस कॉन्स्टेबलवर त्या मारायला धावल्या. या सीसीटीव्ही फुटेज मध्ये पाच पोलीस, पुरुष पोलीस हे त्या महिलेला घेऊन जात असताना मारताना या ठिकाणी दिसतात. त्यांनी जर बोलायची परवानगी दिली असती तर मी हे त्यांना दिलं असतं, तर त्या संबंधी सुद्धा त्यांनी लपवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. आणि ते काय म्हणतात की सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी जो कायद्याचा विद्यार्थी होता, त्या विद्यार्थ्याची मेडिकल एक्झाम केली, त्या मेडिकल पीएम रिपोर्ट मध्ये पोस्टमार्टम मध्ये त्या ठिकाणी मल्टिपल इंजुरीज दाखवलेल्या आहेत आणि ते सांगतात की त्या जुन्या इंजुरीज आहेत त्या ठिकाणी, आणि त्याला त्या शॉक आला त्या ठिकाणी. अत्यंत चुकीची माहिती सभागृहामध्ये आज माननीय मुख्यमंत्र्यांनी दिली आणि फसवणूक करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. त्या पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्यावर अॅट्रॉसिटीचा सुद्धा साधा गुन्हा लावण्यात नाही आलाय. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी पोलिसांना वाचवण्याचं आणि ज्यांनी संविधानाच्या शिल्पाची मोडतोड केली त्याला वा-, वाचवण्याचा प्रयत्न माननीय मुख्यमंत्र्यांनी केला, त्याचा मी या ठिकाणी निषेध करतो.
मी परभणीतच थोडं पुढे नेतो. मला प्रश्न एवढाच विचारायचा विचारायचा आहे की सूर्यवंशीने स्वतःला मारून घेतलं की काय? जर पोस्टमार्टमच्या ओपनिंग पेज मध्ये लिहिलेलं आहे multiple injuries resulting into shock, या मल्टिपल इंजरीज जिवंत असतील म्हणूनच मल्टिपल इंजरीज लिहिलेल्या आहेत ना. जर पूर्वीच्या जखमा असत्या तर तसं म्हण तुम्ही त्यांना ह्याच्यावर आलं असतं पोस्टमार्टम मध्ये. पोस्टमार्टम रिपोर्ट माझ्याकडे आहे, मी आपल्याला प्रिंटआउट पाठवतो बाहेर. मल्टिपल इंजरीज लिहिलेल्या आहेत, या मल्टिपल इंजरीज झाल्या कुठे? म्हणजे किती खोटं बोलावं एखाद्याने सभागृहाच्या ह्याच्यावर येऊन. सूर्यवंशी त्याचा मृत्यू कसा झाला? एक हुशार माणूस आहे सूर्यवंशी. मुख्यमंत्री साहेबांनी त्याच्या बाबतीत कुठल्याही गांभीर्याने निवेदन केलं नाही सूर्यवंशीच्या बाबतीत. पोलिसांनी ज्या पद्धतीने मारलेत रस्त्यावर लोकांना, त्याचे व्हिडिओज आहेत. म्हणजे पोलिसांच्या अॅट्रॉसिटीज आणि पोलिसांना प्रोटेक्ट करण्याचं काम एक मुख्यमंत्री म्हणून त्यांनी केलं, पण तेरा बारा कोटी लोकांना जे अपेक्षित होतं तो न्याय देण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी केलं नाही. आजही त्या मृत व्यक्तीवरती आणि सगळ्या परभणीकरांवरती, जे न्यायप्रिय परभणीकर आहेत, महाराष्ट्राची जनते यांच्यावर अन्याय झाला आणि खास करून उत्तम सूर्यवंशीला कुठल्याही प्रकारचा न्याय या सरकारने दिला नाही. सोमनाथ सूर्यवंशीला पोलीस म्हणजे ते मारलं कोणी तर हा प्रश्न उपस्थित झाला. त्यांनी स्वतःनेच पाठीवर मारून घेतलं की काय मल्टिपल इंजरीज करायला? काय म्हणजे काय पद्धत आहे उत्तर द्यायची? आणि आम्हाला अध्यक्ष बोलूही देत नाही. बीडमध्ये शेवटपर्यंत कळलं नाही की वाल्मिक कराडवर गुन्हा काय येणार आहे, तो तीनशे दोनचा आरोपी होणार आहे की नाही, त्याला मकोका लागणार आहे की नाही, कुठल्याही प्रकारचा आम्हाला जॉईनच होऊ दिलं नाही डॉक्टर. म्हणजे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांना वाचवण्याचं काम हे सरकार करताय का? अस धनंजय मुंडे सरकारमध्ये आहेत, तुम्ही कसली वाल्मिक कराडची चौकशी करता? आम्ही कोणाबरोबरही फोटो असले तरी त्यांना सोडणार नाही. तुमच्या बरोबर फोटो आहेत पण आम्हाला असं माहिती आहे की तुमचा आणि त्याचा काही संबंध नाही. आम्हाला माहिती आहे अजून त्याचे कोणाकोणाबरोबर फोटो आहे, पण आम्हाला हेही माहिती आहे की त्यांचा आणि त्यांचा काही संबंध नाही. पण तुम्हाला असं म्हणायचं का धनंजय मुंडेंचा आणि त्याचा काही संबंध नाही? आता स्पष्टच बोलतो महाराष्ट्राच्या समोर, मुख्यमंत्र्यांना असं म्हणायचं आहे का की धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडचा काहीच संबंध नाही?
Valmik Karad is a serial killer, विकृत आहे तो, सायकोपाथ आहे. रामन राघव ज्या मानसिकतेचा होता त्याच मानसिकतेचा वाल्मिक कराड आहे. हे एवढं सगळं बोलून देखील जर तुम्ही गुन्हेगारी वर्तुळाला समर्थन म्हणजे एकीकडे दाखवायचं मी न्यायालयीन चौकशी करतोय, एस I T करतोय, एस I टीचा अधिकारी धनंजय मुंडे समोर तोंड उघडेल काय? मंत्रिमंडळातला आपला सहकारी येतो, आम्ही कोणालाही सोडणार नाही. अहो, तुम्ही वाल्मिक कराडला मोकळं सोडून टाकलं, त्याला सांगितलं की आम्ही तीनशे दोनचा आरोपी करणार आहोत. अहो, ज्या खंडणीत ही हत्या झाली ती खंडणी मागितलीच आहे वाल्मिक कराडनी. जर वाल्मिक कराड हा मुख्य आरोपी आहे तर त्याला वाचवण्याचं काम कशासाठी? आणि स्वतः मंत्री महोदय ताठ मानेने येऊन जगाला सांगतायत की वाल्मिक कराड माझा खास माणूस आहे. हे आम्ही नाही सांगत ना, टीव्ही वरती स्वतः धनंजय मुंडे येऊन सांगतायत. महाराष्ट्राची आज फसवणूक झाली. अपेक्षा होती की आपल्या पाच वर्षाचा रोडमॅप ठरवत असताना न्यायप्रिय मुख्यमंत्री म्हणून माझं नाव घ्या, मी सगळ्यांना बरोबर घेऊन चालणार आहे, विरोधकांवर अन्याय होऊ देणार नाही. हा विरोधकांचा अन्यायावर अन्याय नव्हता. संतोष देशमुखची केस आम्ही सगळे मानवी मूल्यातनं लढत होतो, पण तो आहे बीजेपीचा कार्यकर्ता, तो आमचा कार्यकर्ता नाहीये. कार्यकर्ता आहे तो, पण आमचा नाहीये, ते एका वेगळ्या पक्षाचा आहे. पण आम्ही माणुसकीच्या दृष्टीने ही सगळी केस लढत होतो आणि लढू. ज्या पद्धतीने सरकारने गोल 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 फिरवत या सगळ्या दोन्ही केसेसला पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केलाय, हा अश्लाघ्य आहे, हा महाराष्ट्राच्या न्यायप्रिय जनतेवरती अपमान आहे. या दोन्ही केसेसमध्ये मला वाटत नाही हा सरकार न्याय देईल. त्यामुळे आता ही लढाई रस्त्यावर येऊन लढावी लागेल. सूर्यवंशीची तर केस हास्यास्पद करून टाकली. बिचारा लॉचा विद्यार्थी मेला, तो मेला कसा हे सांगण्याचं धारिष्ट्य देखील सरकारने दाखवू नये. तुम्ही खोटा पोस्टमॉर्टम रिपोर्ट सांगता की त्याला श्वासोश्वासाचा त्रास होता त्याच्यामुळे माणूस मरतो काय? ब्रेथलेसनेसमुळे माणूस मरतो का? कधी झाला त्याला ब्रेथलेसनेस? किती वाजता झाला ब्रेथलेसनेस? तो मृत कसा काय आला तुमच्या हॉस्पिटलमध्ये? तो किती वाजता मृत पडला? त्याला ब्रेथलेसनेस होता तर तो गेला का जेलरच्या ऑफिसमध्ये? त्याला कुठे झाला ब्रेथलेसनेस? हजार प्रश्न आम्हाला विचारायचे होते, पण हे प्रश्न विचारल्यानंतर सरकार अडचणीत येईल म्हणून अध्यक्षांची अध्यक्ष म्हणून भूमिका न बजावता सरकारचे उजवे हात म्हणून भूमिका बजावली आणि आज लोकशाही मूल्यांना काळीमा फासली गेली, म्हणून आम्ही सगळ्यांनी सभात्याग केलाय. या दोन्ही केसेसमध्ये न्याय मिळणार नाही असं आजच्या आमच्या मनाला खात्री पटू लागली.
वाल्मिक यांना वाचवण्याचा प्रयत्न आहे का?
वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे या दोघांनाही वाचवण्याचा प्रयत्न आहे, कारण का वाल्मिक कराडनी जर तोंड उघडलं तर अनेकांचे बुरखे टरा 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 फाडले जातील.
कोणाची किती संपत्ती आहे, कोणानी काय केलंय, कोणाचे कुठे लफडी आहेत, सगळं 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 माहीत असलेला जगातला एकमेव माणूस हा वाल्मिक कराड आहे. तेव्हा वाल्मिक कराडच्या फोन मधल्या गोष्टी बाहेर येऊ नये म्हणून वाल्मिक कराडला पण वाचवणार. वाल्मिक कराडला वाचवला तर बाकीचे वाचणार आहेत. अहो पण तुमच्या मंत्रिमंडळातला सहकारी स्वतः सांगतो माझा खास माणूस आहे, काल परवा सांगितलं, आणि त्या खास माणसाची चौकशी तुम्ही करणार, त्या माणसाला बाजूला बसवून. म्हणजे धनंजय मुंडेला देखील हे सरकार घाबरते की काय, अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात निर्माण झाली. जर दहशतीचं राज्य महाराष्ट्रात निर्माण असेल होत असेल तर शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राचं हे दुर्दैव आहे.
एसआयटी चौकशी आणि न्यायालयीन चौकशी.
एसआयटीच्या चौकशीला काही अर्थ नाही. न्यायालयीन जेव्हा ते म्हणतात की पूर्वीची पालेमुळे खळावी लागतील, तर आमचं तेच म्हणणं आहे की तो सिरियल किलर आहे. हे सगळ्या खुनांची मालिका झाली असताना जर तुम्ही म्हणता काहीच संबंध नाही, तर मी साधी एक केस सांगतो. बबन गीते, म्हणजे गीते विरुद्ध आंधळे ही मर्डर केस आहे परळीमधली, त्याच्यामध्ये इन्स्पेक्टर कोण होता? महाजन. तोच महाजन आज त्या मत्साजोग मध्ये ऑफिसर आहे. त्यांनी महाजनांची पाठराखण केली, बरोबर आहे. पण त्या केसमध्ये तीनशे सात आरोपी वाल्मिक कराड आहे. मग वाल्मिक कराडवरती तेव्हा गुन्हा का नाही दाखल, त्याला अटक का नाही केली आजपर्यंत? आजपर्यंत एवढे वर्ष झाले त्याला का अटक केली नाही? मोका कोणाला लावणार होता ते? त्याला मोकाट सोडला होता, मोकाट. आणि एवढे वर्ष तो मोकाट सोडून फक्त सिरियल किलिंगचं काम करत होता आणि ते कुठेही जातपात आडवी येत नाही. त्यांनी अर्ध्या ज्या मर्डर केल्या आहेत त्या वंजारी समाजातल्या लोकांच्या केल्या आहेत. वंजारी म्हणून मी सांगतो तुम्हाला. असं आहे की मुख्यमंत्र्यांनी काही सांगितलं नाही. तो म्हणाला एमसीआर मधनं आला. आता एमसीआर मधनं आला, मग एमसीआर मध्ये रात्री त्याला मारलं कोणी, पाठीवर इंजुरी झाल्या कुठनं, त्याला श्वासोश्वासाचा त्रास झाला कधी, कुठलंही उत्तर मिळालं नाही, आम्हाला विचारताही आलं नाही. श्वासोश्वासाचा त्रास होतो ना, श्वासोश्वासाचा त्रास झाला आणि माणूस लगेच मेला असं तर होत नाही ना. ब्रेथलेसनेस हे डेव्हलपिंग हे असतं, ते डेव्हलप होत जातं. अचानक श्वास कोंडले गेला असं तर होत नाही, इमिजिएट मरत नाही श्वासोश्वासाच्या त्रासानंतर. हे सगळा खोटारडेपणा या सरकारने केलाय. लाज वाटते की अशा माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनांमध्येही जर सरकार राजकारण करणार असेल तर हे दुर्दैव आहे. या सरकारची पुढील वाटचाल किती कशी असणार आहे हे आज स्पष्ट झालं. नाही ते काहीच झालं नाही, लोकांनी स्वतःहूनच काठ्या तोडून घेतल्या. कोम्बिंग ऑपरेशन झालं नाही, पोलिसांनी मारलं नाही, काहीच झालं नाही, लोकांनीच केलं सगळं.
ते अगदी त्यांनी खोटं सांगितलं, त्यामध्ये सगळं फिरवण्याचा प्रयत्न केला आणि यांना वाचवण्याचं काम केलं त्यांनी पोलिसांनी.
आदित्यजी,
मला वाटतं विस्तृतपणे नितीन राऊत साहेबांनी आणि आव्हाड साहेबांनी भाष्य केलेलं आहे या दोन्ही घटनेवर. आपण सर्व देखील पाहत होतात हाऊसमध्ये जे मुख्यमंत्री महोदयांचं उत्तर येत होतं आणि जे साधारण कारवाई, फक्त उत्तर नाही तर कारवाई जी अपेक्षित होती ती अपेक्षा भंग फक्त आमची काही विरोधी पक्ष म्हणून नाही तर त्यांच्या सत्ताधारी बाकांवर देखील त्यांच्या मागे बसलेल्या आमदारांची झालेली आहे. अर्थात या गेल्या तीन चार दिवसाच्या अधिवेशनामध्ये आम्ही पाहत होतो, मुख्यमंत्री महोदय सतत सांगत होते की महाराष्ट्र आता थांबणार नाही आणि कुठेही काही चुकीच्या घटना आम्ही घडू देणार नाही, कोणाची भीती नाही, जे काही योग्य असेल, जे काही सत्य असेल त्या मार्गावर चालू. पण आज आत्मपरीक्षण करून भाजपाच्या देखील आमदारांनी पाहिलं पाहिजे की खरोखर योग्य जे आहे आणि सत्याच्या मार्गावर आपण चालत आहोत का? कोणाची पाठराखण करण्याचा हा प्रयत्न आहे का? कोणाला वाचवण्याचा हा प्रयत्न आहे का? आणि जे काही सत्य होतं, ठीक आहे, चौकशी होणारच आहे, पण जे काही डोळ्या देखत आहे त्याच्यावर त्यांची नावं घेऊन का बोलता आलं नाही? जी काही घटना घडलेली आहे त्याच्यात गोल गोल जाण्याची का गरज होती? थेट जे काही घटना घडलेली आहे त्याच्यावर बोलता का आलं नाही मुख्यमंत्री महोदयांना? कोणाचं दडपण आहे का? कोणाचं प्रेशर आहे का? मी आपल्याला आठवत आठवण करून देतो, सकाळीच मी ही मागणी केली होती की साधारणपणे जे देवेंद्र फडणवीस साहेब आक्रमकपणे विरोधी पक्षाच्या बाकावरनं बोलत होते ते भाषणं आम्हाला आठवतात, त्यांच्या मनातली भावना आठवते आणि तीच भाषणं जी आम्ही ऐकतो तेव्हा असं वाटतं की आता मुख्यमंत्री झाल्यानंतर तशाच कायद्याची अंमलबजावणी जे काही त्यांना अपेक्षित होतं त्यावेळी ते करणार आहेत की नाही.